माल हा आम्ही बाजारपेठेत घेतो, जे आपलं उदगीर बाजारपेठ अशी आहे, लातूर, मराठवाडा असं बाहेरून आपण लोकल मध्ये पण घेतो, बाहेरून पण माल घेतो बाहेरच्या बाजारपेठेमधून पण. आणि शेतकरी माल आणतात, आम्ही दुसरा म्हणजे आडत्या कमिशन एजंट असतो त्यांच्या थ्रू माल घेतो आपण, त्यांना कमिशन देऊन आपण माल मिलला घेऊन येतो. प्रोसेस हा चोवीस घंट्याचा प्रोसेस मध्ये माल तयार होतो. रोजचं आपल्याकडे प्रोडक्शन
पहिली वर्किंग आपली परत अं, पहिला कच्च्या गाल्यावर माल जाणं, क्लिनिंग होणं, क्लिनिंग होऊन परत पुढं गरमसाठी पाठवणं, परत ते टचिंगचा भाग असतो.
क्लिनिंग करून पुढे
टचिंग म्हणजे कसं असतं, त्याला पाणी आणि तेल, तेल म्हणजे आपलं खाद्य तेल ते वापरतात, ते वापरून परत त्याला रेस्ट देण्यासाठी परत पाणी लागून पडणार. ते पाणी लागल्यामुळं ते डाळी त्या तुरीवरची जे स्किन असती ते स्किन थोडं फुगून येते.
डाळीवाला छिलका वगैरे छिलका
फुगून आल्याच्या नंतर परत आपण त्याला पुढे प्रोसेसला टाकतो. पुढे प्रोसेसला टाकतो त्या रूळ रूळ म्हणतात, त्याचं रूपांतर रुळामध्ये. जसं आपण पहिले अं, जुन्या काळामध्ये जसं जात्यामध्ये टाकून ते असं भरडत असतील ना, त्या पद्धतीने एक प्रकारच्या नवीन टेक्नॉलॉजीचे रूळ आहे ते.
जातो त्या रुळा
त्याच्यामध्ये तेव्हा गेल्याच्या नंतर परत ते वरची परत एकदा स्किन निघून जाते. स्किन निघून गेल्यावर परत त्याच्यामध्ये कचरा असेल, कचरा बाजूला निघणार, परत त्याची चुनकी पडणार, त्याची तुकडी पडणार, ते ते असलेला भाग बाजूला ते चाळण्यावाईज वेगळा होऊन जातो.
क्लिनिंग होऊन सॉर्टेक्स होतो,
जे प्रोसेसचा असतो त्याच्यावर ते स्किन असलेली परत ते सॉर्टिंगला येतो. सॉर्टिंग होऊन परत क्लीनला क्लीन बाजूला पडतो आणि जे स्किनचा माल असतो ते रिजेक्शन म्हणून बाहेर करून टाकतो.
रिजेक्शन रिप्रोसेस.
त्या पद्धतीने प्रोसेस होत राहते. आपल्याकडे फक्त तूर डाळीचे प्रोसेस होतात, परंतु कसं आहे त्या मिलमध्ये ऑल टाईप डाळ निर्माण करू शकतो आपण, मॅन्युफॅक्चर करू शकतो.
आपल्याकडे तूर डाळ
कसं आहे ते चाळण्या वगैरे बदलणं, परत गाले साफ करणं, त्याला खूप दिवसाचा कालावधी जातो. त्याच्यामुळे आपण एकच रुटीन ठेवलेलं आहे, एकच प्रोडक्शन तूर डाळ.
एकच तूर डाळ प्रोडक्शन करतो, तूर डाळ प्रोडक्शन
तर तूर डाळ
आपल्या मिलमध्ये ऑल प्रोसेस होतात.
करतो.
मूग होती, परत उडद डाळ होती, मसूर होती, सर्व काय होतं, चणा डाळ होती, परंतु त्याची लंबी प्रोसेस असल्यामुळे
तूर डाळ होती, मसूर डाळ, चना डाळ. कसं आहे बाजारपेठ विशेष म्हणजे आपल्या तूर डाळीचं फेमस आहे. लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा म्हणजे मराठवाड्यात एवढे दोन जिल्हे असे फेमस आहेत की तूर डाळीसाठी फेमस आहे.
क्वालिटी क्वालिटी एकदम
क्वालिटीसाठी मेंटेन होतात किंवा माल अवेलेबल भेटतो आपल्याला. माल
आता बघ आपण पुण्या मुंबईला बघतो, आता जे मागण्या असतात म्हणजे कस्टमरच्या, लातूरची डाळ असं ते मार्क पडलेला आहे.
सोलापूरची डाळ
त्याच्यानुसार आपण क्वालिटीकडे लक्ष देऊनच ते बाहेर होत राहतं. लोकांची डिमांड कशी आहे, त्याच्यामध्ये प्रोटीन्स वगैरे असतात आपल्या डाळीमध्ये. दुसरीकडे कसं असतात, परत केमिकल टाकणं, परत त्याच्यावर काहीतरी पावडर लावून परत त्याची चमक आणणं, ते आपल्याकडे होत नाही.
कलरचे हायजेनिक वापरून
ते प्रोसेस
जे नॅचरल
नॅचरल
नॅचरल नॅचरल पद्धतीने
डाळ
कुकिंग होतो आपण.
आपलं.
नॅचरल बनवतो प्रोडक्शन आपल्याकडे नॅचरल भेटून भेटून
त्याच्यामुळं तुमची मा- आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये आणि
लातूर जिल्ह्याची खास ओळख आहे की बाबा आपल्याकडे खास आपल्या कुठल्याही मॉलमध्ये जर गेलो तर आपल्या खास लातूर जिल्ह्याची तूर डाळ भेटून लिहिलेलं असते कुठे पण.
हे तूर डाळीची
नेक्स्ट स्टॉल आपला सेपरेट स्टॉल असते लातूर जिल्ह्याचा तूर डाळीसाठी सेपरेट स्टॉल असतो.
तूर डाळ
जनता बँकेची आम्हाला म्हणजे आम्ही नाव ऐकून होतो, उदगीरमध्ये कसं आहे अर्बन बँका खूप आहेत. जनता बँकेचं असं नाव ऐकून होतो की बाबा तिथला स्टाफ वगैरे छान आहे. ज्यावेळेस आम्ही जनता बँकेमध्ये जॉईन झालो त्यावेळेस खातं ओपन करून ज्यावेळेस आम्ही बँके बरा सहवास वाढला त्यावेळेस कळालं की खरंच बाबा ऐकल्यापेक्षा स्वतःला अनुभव आला, म्हणून मला बँकेचे सगळं स्टाफ वगैरे चांगला वाटला किंवा अनुभव बी छान आला. सगळं नेट बँकिंग वगैरे सगळे ऑनलाईनचे व्यवहार सर्व छान आहेत. बँकेनं आम्हाला म्हणजे व्यवसाय चालू करता म्हणजे ज्यावेळेस नंतर सेटअप करते वेळेस सहकार्य खूप चांगलं लाभलं आहे बँकेचं. नवीन उद्योजक चालू करणारे एकच सांगेन, मेन सुरुवातीला मॅनेजमेंट फक्त पाहिजे आणि व्यवसाय करते वेळेस वर्किंग कॅपिटल महत्वाचं. पहिले पाच वर्ष तरी स्टॉकच्या म्हणजे नादी न लागता वर्किंग कॅपिटल करणं गरजेचं आहे. म्हणजे रुटीन मध्ये पाच वर्षमध्ये रुटीन करणं, जास्ती स्टॉक करायचं नाही. वर्किंग कॅपिटल म्हणजे असं की बाबा रोज माल घेणे, सेल करणे, परचेस करणे, घेणे, सेल परचेस करणे कंटिन्यू मध्ये, क्वालिटी मेन क्वालिटी लक्ष देणे आणि वसुली मेन लोक पेमेंट आपलं किती दिवसाला पेमेंट येणार लोकांचं वसुली करायचं आणि लोकांना पण पेमेंट वेळेवर देणे हे महत्वाचं आहे दोन गोष्टी.
क्वालिटी क्वालिटीकडे लक्ष.
शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे. उदात्त हेतू पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.